5, 10 व 20 पैशांची 7 रुपयांची समान संख्येतील एकूण किती नाणी येतील? आता या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. जेव्हा वस्तूंच्या किमती पैशात असतात तेव्हा समान संख्या काढताना दिलेली रक्कम गुणिले 100 भागिले वस्तूंच्या किमतीची बेरीज. आता या ठिकाणी हे सगळे पैसे दिलेले आहेत, म्हणून ह्या 7 रुपयाचे सुद्धा आपण पैसे करूया. म्हणून 7 गुणिले 100 भागिले एकूण पैशांची किंमत बेरीज करायची आहे. 5 अधिक 10 अधिक 20 बरोबर 100 7 700 भागिले 20 आणि 10 30 आणि 5 35. 35ने 700ला भागूया. 35 एके 35, 35 दोना 70, 35 0 0 म्हणजे 20. उत्तर आलं 20. प्रत्येक नाणी येणार 20 20 20. मग आता एकूण नाणी विचारले आहेत. मग 5 पैशाची 20 नाणी, 10 पैशाची 20 नाणी आणि 20 पैशाची 20 नाणी. आता एकूण नाण्यांची किंमत विचारली, मग ह्या संख्येची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. 20 अधिक 20 अधिक 20 बरोबर 20, 20 दोना 40 आणि 20 त्रिक 60. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर.